राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या सोलापूर जिल्हा योग परिषदेच्या अध्यक्षा स्नेहल पेंडसे तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती तसंच स्वर्गीय विष्णुपंत कोठे, स्वर्गीय राजेश कोठे, स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून या योग दिन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुलींनी संगीताच्या तालावर कठीण योगासनांची प्रात्यक्षिकं सादर केली. एकवीस जून हा दिवस एक पृथ्वी एक आरोग्य या थीम अंतर्गत शाळेतील इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी दंडस्थितीतील, बैठक स्थितीतील, पाठीवरील आणि पोटावरील आसनं सादर केली. त्यानंतर प्रमुख पाहुण्या स्नेहल पेंडसे यांनी सर्व विद्यार्थ्यांना या दिनाचं महत्त्व विशद करताना त्या म्हणाल्या की ताजं, रुचकर आणि चांगलं अन्न असतं ते आपल्या शरीराला मदत करतं. मनाची आणि शरीराची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला रोज व्यायाम आला पाहिजे, खेळ खेळले पाहिजेत, मैदानावर गेलं पाहिजे, रोज किमान एक ते दीड तास व्यायाम केला पाहिजे, असं त्यांनी आपल्या भाषणादरम्यान सांगितलं. हा दिन यशस्वी करण्यासाठी संस्थेचे डॉक्टर राधा चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचं प्रमुख मार्गदर्शन लाभलं. हा योग दिवस यशस्वीरित्या साजरा करण्यासाठी आशुतोष जाधव, अतुल सोनके, शिक्षक वृंद तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.